सुधाकर बडगुजर यांच्यावरती कारवाई केली गेलेली आहे. पक्षशिस्त मोडल्याबद्दल बडगुजर यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. सुधाकर बडगुजर यांची ठाकरे गटामधून हकालपट्टी करण्यात आली. 3 महिन्यानंतर पदाच्या नियुक्ती संदर्भात चर्चा करताना याबाबतचा निर्णय घेण्यात आला होता. त्यांची हकालपट्टी झाल्यानं पक्षाला फरक पडत नाही असंही पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. नाशिक जिल्हाप्रमुख DG Suryawanshi यांची प्रतिक्रिया आहे.
Shiv Sena ठाकरे गटाचे जे उपनेते सुधाकर बडगुजर यांची पक्षातून हकालपट्टी करण्याचा निर्णय झालेला आहे आणि स्वतः Uddhav Thackeray यांनी हा निर्णय घेतलेला आहे. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत जिल्हा प्रमुख आहेत. एक मोठे नेते होते बडगुजर, गेल्या अनेक वर्षांपासून काम करत होते, हकालपट्टीचा निर्णय झालेला आहे. काय पहिली प्रश्न?
Shiv Sena पक्षप्रमुख आणि संजय राऊत साहेबांनीच त्यांना मोठं केलेलं होतं. काहीतरी केलं असेल म्हणून त्यांची हकालपट्टी झालेली आहे. हा निर्णय पक्षप्रमुखाचा आणि राऊत साहेबांचा.
किती नुकसान आहे पक्षाचं?
नाही नाही नाही, Shiv Sena पक्षात नुकसान वगैरे काही नसतं. परत नवीन लोक येतील, पक्ष नव्याने उभं करू.
काल त्यांनी खरं तर काही लोक नाराज आहेत पक्षातले, अगदी महानगर प्रमुखांचं सुद्धा त्यांनी नाव घेतले होतं आणि या सगळ्या नाराजीच्या मागे ज्या नियुक्ती झाल्या होत्या आता मध्यंतरी, त्यामध्ये जिल्हा प्रमुख पद हा होता, त्यामुळे ते नाराज होते असं वाटतं.
3 महिन्यानंतर तुम्ही नाराजी व्यक्त करता. मधल्या काळामध्ये एक मोठं शिबिर केलं, यशस्वी झालं, अनेक प्रोग्राम केले, आंदोलनं झाली आणि अचानक फक्त आपल्याला पक्ष सोडायचा आहे म्हणून काहीतरी कारण दाखवायचं. माझं तर व्यक्तिगत नाव घेतलं नाही, पण तरी ठीक आहे. आणि आमच्याकडे आदेश चालतो असं कोणाला विचारून तरी सुद्धा कोर कमिटीला विश्वासात घेऊन माझी नियुक्ती केली होती आणि आम्ही एकत्र काम पण केलं 3 महिने. परंतु काय आता त्यांच्या मनात काय आपल्याला सांगता येईल.
काय कारण वाटते म्हणजे 3 महिन्यात काम केल्यानंतर अचानक नाराजी काय या मागचं?
त्यांच्या व्यक्तिगत महत्वाकांक्षीपोटी किंवा व्यक्तिगत काही प्रश्न असतील त्याच्यासाठी ते गेलेले असतील. Shiv Sena नव्याने परत उभी राहिली आहे नाशिक.
मुख्यमंत्र्यांची भेट झाल्यानंतर त्यांनी ही नाराजी व्यक्त केली, त्यामुळे वेगळ्या पक्षात जाण्याचं वगैरे असं काही निर्णय?
नाही नाही, आधीच सुनियोजित असेल. मुख्यमंत्री 8-10 तासापूर्वी भेटता काय आणि माझ्यावरती नाराज काय कारण?
आता प्रेसमध्ये कुणाला फोन आला?
संजयजी राऊत साहेबांचा सहसंपर्क दत्ताजी नाना माझ्या शेजारी होते, त्यांना फोन आला आणि त्यांनी सांगितलं की असा असा फोन आलेला आहे.
शिवसेनेचे एक मोठे नेते होते सुधाकर बडगुजर यांची आज हकालपट्टी करण्यात आलेली आहे आणि त्यांच्या जाण्याने काही नुकसान होणार नाही पक्षामध्ये, अशी भूमिका जिल्हा प्रमुखांनी घेतल्याचं बघायला मिळत आहे. किरण गोटूर, Jai Maharashtra News, नाशिक.
काल सुधाकर बडगुजर मुख्यमंत्री महोदयांना भेटले, मलाही ते आधी भेटलेले होते आणि त्यामुळे यांच्या मनामध्ये किंतु परंतु आहे. आणि तुम्हाला सांगतो, अनेक लोक अजूनही मोठे पदाधिकारी हे या अवस्थेमध्ये आहेत, या स्थितीमध्ये आहेत की आता हा पक्ष सोडावा. नुसतं बडगुजरांचा हा प्रश्न नाही आहे. अनेक लोक आता या ठिकाणी नाराज आहेत, यांना वैतागलेले आहेत. आता मला सांगा, संजय राऊतांचं कर्तृत्व काय हो बोलण्याशिवाय? कुठलं सामाजिक कार्य खरं त्यांचं तुम्ही मला सांगा, त्यांनी सांगावं. तुम्हालाही माहीत आहे, फक्त सकाळी बोलणं, वाटेल तसं बेछूट बेताल वक्तव्य करणं, याशिवाय कशामध्ये त्यांचं काय, त्यांचं कर्तृत्व काय?